सुप्रभात Sahitya Utsav. मी मयुरी. आपले आरोग्य आणि वैयक्तिक सुख यांची तमा न करता लेखन, व्याख्यान, तीर्थयात्रा आणि प्रवास करून आध्यात्मिक क्षेत्रात क्रांती घडवून आणणाऱ्या स्वामी विवेकानंद यांच्या तेजस्वी चरित्राचे श्रवण आपण करत आहोत Sahitya Utsav परिवाराच्या उत्सव तीर्थ या मालिकेतून. सादरीकरण रेश्मा मोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. उत्सव तीर्थ स्वामी विवेकानंद, ऐकूयात भाग 19वा.
विचार खूप महत्वाचे असतात, कारण जसा आपण विचार करतो तसेच आपण घडत जातो. स्वामी विवेकानंद.
स्वामीजींनी आपला दुसरा परदेश दौरा संपवला आणि पुन्हा भारतभूमीच्या भेटीसाठी आतुर झालेलं त्यांचं मन अखेरीस आपण कधी एकदा आपल्या देशात जातो, आपल्या माणसांना भेटतो यासाठी तळमळू लागलं. डिसेंबर 1900 साली ते मुंबई बंदरात उतरले. तिथून रेल्वेने प्रवास करत कोलकात्याला पोहोचले. आश्रमात आल्यानंतर तिथल्या शिष्यांना प्रचंड आनंद झाला. सर्वांनी त्या रात्री एकत्र स्नेहभोजन घेतलं. स्वामीजींना चिंता होती ती मायावती आश्रमाचं काम पाहणाऱ्या मिस्टर सेव्हियन यांची. शेवटी त्यांच्या मृत्यूची बातमी स्वामीजींना मिळाली. स्वामीजी हळहळले. मिस्टर सेव्हियन आणि मिस्टर गुडविल या दोन इंग्रज माणसांनी स्वामीजींना त्यांच्या कार्यात बहुमोल असं सहकार्य केलं होतं. सेव्हियन यांचा अंत्यविधी हिंदू पद्धतीने संपन्न झाला. त्यानंतर स्वामीजी मायावती आश्रमाचं काम पाहण्यासाठी आणि मिसेस सेव्हियन यांचं सांत्वन करण्यासाठी मायावती अद्वैत आश्रमात जाऊन पोहोचले. खरं तर त्या काळात प्रचंड हिमवृष्टी होत होती. स्वामीजी सुद्धा सततच्या प्रवासाने थकले होते, परंतु तरीही त्यांनी आपलं कर्तव्य दूर सारलं नाही. त्या आश्रमातही स्वामीजींना विश्रांती घेणं शक्यच नव्हतं. रोजची धर्मचर्चा तर सुरू होतीच, पण शिवाय त्याच काळात स्वामीजींनी प्रबुद्ध भारत या नियतकालिकासाठी तीन अत्यंत महत्त्वाचे लेख लिहिले. सार्वजनिक सभेत रानडे यांचं भाषण, थिओसिपीवर चर्चा आणि आर्य तमिळ संस्कृती हे ते तीन लेख होते, जे नंतरच्या काळात अत्यंत महत्त्वाचे आणि अभ्यासपूर्ण ठरणार होते. तिथून स्वामीजी आपल्या वेल्लूरच्या आश्रमात गेले. तिथे असतानाच त्यांना स्मरण झालं की बरीच वर्ष त्यांच्या मातोश्रींची इच्छा होती तीर्थयात्रा करावी. अखेरीस आपल्या काही शिष्यांसह मातोश्रींना घेऊन ते आजच्या बांगलादेशात अर्थात पूर्व बंगाल इथे तीर्थाटनाला गेले. कामाख्यापीठ, सोमनाथ दर्शन, गुवाहाटी असा त्यांचा प्रवास सुरू झाला.
तिथे ब्रह्मपुत्रा नदीत स्नान केल्यानंतर स्वामीजींना ज्वर चढला, जो काही केल्या उतरेना. ते ढाक्याला परतले. ढाका इथल्या महाविद्यालयात त्यांनी मी काय शिकलो या विषयावर 2 तास इंग्रजीत व्याख्यान दिलं. दुसऱ्या दिवशी माझा जन्मजात धर्म या विषयावर त्यांनी ढाक्यातल्या जनतेसमोर व्याख्यान दिलं. गुवाहाटी इथे असताना त्यांची प्रकृती जास्तच खालावत गेली. शिलाँगला गेल्यानंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होईल, तिथलं हवामान योग्य आहे असं त्यांच्या शिष्यांना वाटलं आणि त्या सगळ्यांनी स्वामीजींना शिलाँगला नेलं. त्यावेळेस आसामचे आयुक्त हेनरी कार्टर यांनी स्वामीजींची उत्तम व्यवस्था केली. तिथे देखील स्वामीजींनी धर्मचर्चेवर आधारित व्याख्यान दिलं. या व्याख्यानाला भारतीय लोकांसहित अनेक युरोपियन सुद्धा उपस्थित होते. आयुक्त कार्टर यांनी स्वामीजींच्या उपचारासाठी एका डॉक्टरची नियुक्ती केली. या डॉक्टरने स्वामीजींना अनेक पथ्य पाळायला सांगितली होती, परंतु पथ्यात अडकून पडतील ते स्वामीजी कसले? दरवाजा बंद करून शेळीसारखं जगण्यापेक्षा थोडाच काळ जगावं पण वाघासारखं, असा स्वामीजींचा सिद्धांत होता. याचप्रमाणे पथ्यांना न जुमानता ते काम करीतच होते. इतकी प्रकृती खालावलेली असतानाही त्यांची स्मरणशक्ती मात्र अत्यंत तल्लख होती. याचं उदाहरण एका घटनेतून आपल्या समोर येतं. स्वामीजींनी ब्रिटानिया एन्सायक्लोपीडिया नावाची एक ग्रंथशृंखला मागवली होती. 10 ग्रंथांची ही महाशृंखलाच म्हणायची. ही सगळी पुस्तकं बघितल्यानंतर एक शिष्य म्हणाला, ही पुस्तकं ह्या जन्मात तरी वाचून पूर्ण होणार नाहीत. तेव्हा स्वामीजी हसून म्हणाले, तू या पुस्तकांमधला कुठलाही प्रश्न मला विचार, मी तुला उत्तर देईन. त्या शिष्याला मोठं नवल वाटलं. त्याने विचारलं, ही सगळी पुस्तकं तुमची वाचून झाली आहेत का? तेव्हा स्वामीजी म्हणाले, मग मी उगाच असा दावा करतोय का? त्या शिष्याने या पुस्तकांमध्ये आत आतपर्यंत शोध घेऊन काही प्रश्न काढले, स्वामीजींना विचारले आणि स्वामीजींनी त्या सगळ्या प्रश्नांची शब्दशः जशीच्या तशी उत्तरं दिली. यावरून स्वामीजींच्या तल्लख बुद्धिमत्तेची आपल्याला प्रचिती येते. स्वामीजींना वेद विद्यालय स्थापन करायचं होतं. त्यासाठी त्यांनी निधी संकलन केलं होतं, काही पंडितांची नियुक्ती केली होती. पण स्वामीजी हयात असेपर्यंत तरी त्यांचं हे कार्य पूर्ण होऊ शकलं नाही. याच काळात जपानचे 2 तत्वज्ञ भारतात आले, खास स्वामीजींना भेटायला.
जपान विकसित होत असला, प्रगती करत असला तरीही तिथल्या लोकांमध्ये धर्माबद्दलची आवड कमी होत चालली आहे आणि म्हणून तिथे विश्वधर्म परिषद घेण्याचा या तत्वज्ञांचा मानस होता. त्यासाठीच ते स्वामीजींना निमंत्रित करायला आले होते. परंतु प्रकृती अस्वास्थ्यामुळे स्वामीजींना जपानला या धर्मपरिषदेला जाणं शक्य झालं नाही. ओराकोरा नावाच्या जपानी तत्वज्ञाने स्वामीजींना बुद्धगयेला येण्याची विनंती केली. या दोन्ही तत्वज्ञांसोबत स्वामीजी बुद्धगया इथे आले. त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस जिवंत असताना शांतीचा शोध घेण्यासाठी स्वामीजी इथेच आले होते. इथल्याच बौद्धी वृक्षाखाली बसून गौतम बुद्धांप्रमाणे त्यांनी ध्यान केलं होतं. आता पुन्हा स्वामीजी इथे आले होते. इथे काही दिवस त्यांनी ध्यानात आनंदात घालवले आणि मग पुन्हा त्यांनी काशीकडे प्रयाण केलं. फार वर्षांपूर्वी स्वामीजींनी काशी येथे संकल्प सोडला होता की जोपर्यंत इथल्या जनतेवर मी सूर्यासारखा तळपत नाही तोपर्यंत मी पुन्हा काशीला येणार नाही. आता स्वामीजींचा हा संकल्प पूर्ण झाला होता. आता केवळ देशातच नाही तर संपूर्ण जगभरात स्वामीजी धर्म, तत्वज्ञान, संस्कृती यासाठी सुप्रसिद्ध झाले होते. संकल्प पूर्ण झाल्याने काशीमधल्या पुरोहितांनी स्वामीजींचं सहर्ष स्वागत केलं. तिथल्या संस्थानिकाने स्वामीजींना धर्मकार्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. काशीहून वेल्लूरला परतल्यानंतर स्वामीजींनी आपले एक शिष्य गोविंदानंद यांची मिळालेल्या या निधीतून काशीला आश्रम उभारण्यासाठी नियुक्ती केली आणि भविष्यात विवेकानंदांचं हे भव्य आश्रम उभं देखील राहिलं.
आपण आपलं सामान्य आयुष्य जगताना बऱ्याच गोष्टींचा बाहू करत असतो. निसर्ग वा मानवनिर्मित येणाऱ्या संकटांपासून स्वतःची ध्येय ही त्यामुळेच दूर ढकलली जातात. परंतु या सगळ्यांवर मात करतो तो इतिहास पुरुष. म्हणूनच त्याला आपण युगपुरुष म्हणून वंदत असतो, संबोधत असतो. स्वामी विवेकानंद हे त्याचं दैदिप्यमान उदाहरण. अमेरिका, युरोप, पूर्व आशियातला दौरा करताना वातावरणातील बदल असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, प्रवासातील थकवा असेल, यामुळे या माणसाची प्रकृती ढासळत जाते. भारतात हिमालयापासून कन्याकुमारी पर्यंतचा प्रवास घडवतानाही प्रकृती बऱ्याचदा साथ देत नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, 19व्या शतकातला तो काळ जेव्हा वाहनांची पुरेशी व्यवस्था नाही, सुसज्ज रस्ते नाहीत, विश्रांती गृह नाहीत, अशा वेळी ऊन, वारा, पाऊस या कशाचीही तमा न करता हा माणूस अखंड प्रवास करत राहतो. त्यातूनच ही प्रकृती ढासळत जाते. परंतु अशा ढासळत्या प्रकृतीचा बाहू करून आपल्या कार्यापासून, ध्येयापासून हा माणूस यत्किंचितही ढळला नाही. म्हणूनच एक विलक्षण कार्य हा माणूस उभा करू शकला. भारतात भविष्यात होऊ घातलेल्या स्वातंत्र्य युद्धाचा पाया जणू तो माणूस रचत होता. मग ते स्वातंत्र्य युद्ध महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली असू देत, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नेतृत्वाखाली असू देत किंवा राजगुरू भगतसिंगानं पुकारलेलं बंड असू दे, कुठलंही आंदोलन उभं राहण्यासाठी जनमानस एकजूट असावा लागतो. एकजुटीचा हाच महामंत्र आणि मूलमंत्र स्वामी विवेकानंद भारतीयांना देत राहिले. त्यासाठी त्यांनी कधीही आपल्या ढासळत्या प्रकृतीचा, थकव्याचा, अस्वस्थतेचा बाहू केला नाही. अगदी शेवटच्या चिर विश्रांतीपर्यंत सुरू असलेला त्यांचा हा प्रवास अखेर अंतिम टप्प्यात कसा पोहोचतो हे पाहणं अधिक औत्सुक्याचं. आणि म्हणूनच आपण भेटणार आहोत उत्सव तीर्थच्या पुढील अर्थात अखेरच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.